बाबा, सुरज चव्हाण येत आहे का इथं?
येतो की.
कधी येत आहे?
कवा 2 दिवसाला, 3 दिवसाला येतो.
सूरज चव्हाणची ओळख आहे का तुमची?
गाववालाच आहे आमचा.
गाववाला आहे का? आता असतो का नसतो इथं?
काल आलता, मग आज मुंबईला गेला असतात, काय सांगता येत नाही.
इथं गावात नसतं का कधी?
नाही, असतो ना, रोज असतो.
हा का?
हा.
कसा आहे पोरगा, कसा आहे?
चांगलं आहे.
हा ना?
हा.
लय गरीब परिस्थितीतून मोठा झाला ना?
हा, गरीब परिस्थिती.
आता तुमच्यापाशी बसतोय का नाही तो?
बसतो की.
तुमचं नाव काय?
बाळू शेख.
बाळू शेख.
हा.
त्यालाच भेटण्यासाठी आलो होतो आम्ही, पण नाही ना तो घरी.
तो त्याने काही पिक्चर कोणता तरी काढलाय ना, त्यासाठी गेलाय.
हा का?
हा.
बर बर, येतोय म्हणा की इथं. काल परवा कधी आलता?
काल आलता.
बर बर. हे सूरज चव्हाणचं गाव आहे हे.
मोढवे.
सूरज कोणतं गाव?
मोढवे.
मोंढवे?
मोढवे.
मोढवे.
हा.
तालुका?
बारामती.
जिल्हा?
पुणे.
एक मिनिट बघा, हेच मोढवे गावात आहे मी. हे बाबा यांनी तुम्हाला माहिती दिली. सूरज चव्हाण एक अतिशय गरीब कुटुंबातला आहे, खूप मोठा स्टार झाला, महाराष्ट्राला त्याचा हेवा वाटतो आजही. ओके, बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला बाबा, येऊ का?
हा, या या.